मला सांगा, किती दिवसापासून तुमचा हा व्यवसाय आहे?
हा लहानपणापासून आहे, लहानपणापासून आयुष्य गेला आमचा.
बर बर आई वडील काय करत होते?
हा लहान आई वडील हेच करत होते, हेच करत होते, त्यांच्यापासून सुरुवात झाली, लेकीपासून भावापासून सुरुवात झाली.
आता तुम्ही किती जणांचा इथं स्टाफ आहे?
इथं आमचं साठ सत्तर लोक आहे. हा, साठ सत्तर लोक आहे.
बर, एकूण आता साठ सत्तर जर म्हटलं तुम्ही तर एकूण महिला किती आहेत आणि पुरुष किती आहेत याचा काय?
हा, बावीस मुली आहे. महिला महिला इथं वीस बावीस आहे, महिला वीस बावीस आहे, बिगर पोर आहे वीस बावीस आहे, अजून कलाकार आहे.
खर तर आपण पुढच्या स्टेपवर पोहोचलो. त्यांच्याकडे जात असताना, बोलत असताना आपण त्यांचा परिचय पूर्ण घेऊया. तुमचं फक्त नाव अश्विनी आणि
अश्विनी शिवानी बोरगावकर
हा, पण अश्विनी या नावाने तुम्ही महाराष्ट्रभरात देशभरामध्ये फेमस झालात.
फेमस.
पूर्ण नाव आणि कशा पद्धतीने सुरुवात केली हे सांगा. मला प्रश्न पडतात काही लोक तुम्हाला बघायला येतात आणि बघत असताना तुम्ही नाचकाम करत असता तर ते वेगळ्या दृष्टीने तुमच्याकडे बघत असतात, काय भावना होतात त्यावेळेस?
ते मस्त दुःख होतं मनात, मस्त काय वाटतं, पण आता मजबुरी राहते ना त्याच्या पुढं की पब्लिकचं कसं आहे, आता ते कोण कसं करतं कोण कसं करतं, मस्त वाईट वाटतं. पण आता त्यांची इच्छा त्यांच्या पशी, आमच्या इच्छा आमच्या पशी, कारण की आम्ही करतो मजबुरीसाठी करतो, आम्ही करतो आमच्या पोटासाठी करतो, कारण की हे केल्याशिवाय आमचं काय पुढं काहीच नाही. हेच आमचं बिझनेस, हेच आमचं काम, आम्ही याच्यावरच आमचं घरदार, आमचे लेकरं बाळ हेच याच्यावरच होतं सगळं.
खऱ्या अर्थानं कलेची दाद दिली पाहिजे माळेगाव यात्रेतील या कलावंतांना. खरं तर ते प्रश्न जे तुमच्या मनामध्ये पडलेले आहेत ते प्रश्न मी त्या प्रश्नांचा खुलासा या मंडळींकडून करून घेतोय. पेमेंट वगैरे कसं करता, कसं तुमचा हे सगळा प्रपंच चालतंय?
हे सगळं आमचं सीझन असतो हे पाच महिन्याचा. मग पाच महिने जेव्हा पूर्ण होतात का तेव्हा ज्याचे ज्याचे हिशोब करून आम्ही पेमेंट देऊन टाकतो, आणि मग जे राहतं ते आमचं नाही राहिलं ते ते असं फेल जातो मग असं राहतं.
म्हणजे पाच महिन्याचा सीझन असतो.
पाच महिन्याचा सीझन असतो.
अगदी तानुऱ्या बाळाला सोबत घेऊन त्याची माता या कलावंताच्या अर्थात तमाशाच्या फळामध्ये आहे, मात्र त्यांच्या सुद्धा भावना, त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत हे सुद्धा तुम्हाला ऐकायला मिळणार आहेत. तुमच्या परिवारातले किती जण आहात एकूण?
आम्ही ही बहीण आहे, अजून आमच्या परिवारातले ह्याच्यामध्ये दहा बारा लोक आहेत.
बर बर
आम्ही घरचेच घरचेच लोक आमच्यावाले दहा बारा लोक आहेत
आता तुम्ही बालपणापासून या व्यवसायामध्ये आहात, बरोबर?
लहानपणापासून. हा, कारण की मी पहिले आई बापाची हित करत होते, त्याच्यानंतर मी नवरा केला, तमाशातलंच केला, आणि मग नवऱ्याने मला माझं स्वतःच एवढं उभं करून दिलं. माझं आधी माझ्या सासूचं होतं.
अगदी खरं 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 बोलले ते.
हा,
म्हणजे का नशीब लागतं नवराही आपल्या मनासारखा मिळायला, कारण आई वडिलांकडे असताना ते तमाशामध्ये नाचकाम करायच्या, परंतु तमाशात राहूनच त्यांनी नवरा देखील तमाशाला सहकार्य करणारा, मान्य करणारा, नाचकाम मान्य करणारा त्यांनी केला.
शांत
आता मला सांगा, या तुमच्यासोबत जे मुली आहेत का ह्यांचं वर्षाचं भाडं ठरवून असतंय, त्यांचे पेमेंट ठरवून असते का फक्त पाच महिन्याचं?
ते पाच पाच महिन्याचं ठरवून असत.
बर.
पाच महिने जे आज पार्टी बाहेर काढायची ना आपण, मग पाच महिन्याचं यांचं ठराव असतं.
हा, लहानपणापासून काम करता, कमीत कमी एक वीस वर्ष झाली असतील तुम्हाला.
हो, झाले झाले वीस बावीस वर्ष झाले.
मग वीस वर्षाच्या पूर्वीचा काळ आणि आत्ताचा काळ काय बदल वाटतंय तुम्हाला?
वाटतो मस्त आता बदल झाले, ते सगळं बदल झालाय आता.
हा हा.
पाऊस जास्ती झाला याच्यामध्ये काही हे पण होत नाही, कधी कोणत्या गावात फायदा होतो तो नाही बी होत, असं बी होत.
आता पती कुठे आहेत सध्या?
म्हणजे माझं मला काय गेट पशी, हा मिस्टर आहे पुढे आहेत गेट पशी आहे.
बर बर.
नाही आम्ही मुली मुली इथे
अतिशय तुमच्या या भावना जाणून घेत असताना मलाही अतिशय असं वेगळं काहीतरी फील होतंय. परंतु तुम्ही कला सादर करत असताना लोक तुमच्याकडे वेगळ्या नजरेने बघून खडे सुद्धा मारतात.
बघतात बघ, मारतात, खडे मारतात,
त्यांना काय सांगायचं तुम्ही? आणि ADARSH MAHARASHTRA NEWS या दोन चॅनलच्या माध्यमातून तुम्ही एक आमची भगिनी आहेत, तुम्ही बहीण आहेत आमची, तुमच्या कलेची आम्ही दाद देतो. कारण तुम्ही आता म्हटल्याप्रमाणे पोटासाठी नाचते मी परवा कुणाची, वाईट वाटून घेण्यासारखं काही नाही.
परवा कोण
परंतु ज्या पद्धतीने तुम्हाला इथं रिस्पॉन्स मिळायला पाहिजे तसा मिळतोय का माळेगावमध्ये?
नाही भेटत. ही लोक वाईट नजरेने पाहत्यात, वाईट काय बोट करतील, वाईट कसं काय बोलतील, या असंच. म्हणजे जसं त्यांच्या त्यांना आई बहिणी असतील अशीच आम्हाला बी आई बहिणी माना, आमची बी इज्जत करा. आम्ही काही एवढं वाईट नाहीये किंवा आम्ही वाईट साठी एवढं नाही करत, एवढे आम्ही घाण नाहीये. तुमचे जसे तुमच्या बाया असतील तसेच आम्ही पण आहेत. आम्ही फक्त जसे तुम्ही बिझनेस करून पैसा कमावताय तसं आम्ही हे बिझनेस म्हणूनच असं पैसा कमावतो. आम्ही पोटासाठी नाचतो. फक्त आम्हाला तुमच्या बहिणींना, भावाला किंवा आईला इज्जत करतात तसं बी आम्हाला पण इज्जत करा. एवढं वाईट नजरेने बघू नका, एवढं वाईट नजरेने काही समजू नका आम्हाला पण, असंच.
हा.